उद्या ट्रम्पच्या व्हाईट हाऊसमध्ये घुसून ट्रम्पला फटकवलं तरी आश्चर्य वाटणार नाही. या देशात सुद्धा तेच घडणार. म्हणून मी वारंवार म्हणतोय की नरेंद्र मोदी 2025चा काळ पूर्ण करतील का, मला शंका वाटते. शिवसेनेनं अयोध्येचं आंदोलन केलं तेव्हाही ते कुठे नव्हते. बाबरीच्या प्रकरणामध्ये शिवसेना आघाडीवर होती. मोदी कुठे होते हो? मोदी, अमित शाह कुठे होते अयोध्येच्या आंदोलनात? भूमिगत, हे कायम भूमिगत असतात. भूमिगत असतात म्हणजे कुठे ढोकला खात असतात? आम्हाला सांगा, तुम्ही कुठे होतात? माझ्यावर चार्जशीट आहे, तुमच्यावर आहे? मी सीबीआय कोर्टासमोर 10 वेळा जाऊन आलो, तुम्ही गेला? तारीख नाही बता. बघा, ही घोषणाच आमची आहे शिवसेनेची. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, ही घोषणा शिवसेनेची आहे. त्याला माहित नसेल त्या माणसाला.
नाही, पण ते म्हणतात की ही मस्करी केली गेली.
ही मस्करी नाही, हे आमचा दबाव.
पण मोदींनी मंदिर उभं केलं.
अहो, मोदी काहीच उभारू शकत नाही. मोदींनी देश विकण्याचंच काम करू शकतात. कुठे मंदिर, सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून मंदिर उभारलं आणि हजारो लाखो करसेवकांच्या बलिदानातून मंदिर उभारलेलं आहे. या गांडूंच्या सहकार्यानं नाही उभारलं, जे पळून गेले. उद्या ट्रम्पच्या व्हाईट हाऊसमध्ये घुसून ट्रम्पला फटकवलं तरी आश्चर्य वाटणार नाही. या देशात सुद्धा तेच घडणार. म्हणून मी वारंवार म्हणतोय की नरेंद्र मोदी 2025चा काळ पूर्ण करतील का, मला शंका वाटते. शिवसेनेनं अयोध्येचं आंदोलन केलं तेव्हाही ते कुठे नव्हते. बाबरीच्या प्रकरणामध्ये शिवसेना आघाडीवर होती. मोदी कुठे होते हो? मोदी, अमित शाह कुठे होते अयोध्येच्या आंदोलनात? भूमिगत, हे कायम भूमिगत असतात. भूमिगत असतात म्हणजे कुठे ढोकला खात असतात? आम्हाला सांगा, तुम्ही कुठे होतात? माझ्यावर चार्जशीट आहे, तुमच्यावर आहे? मी सीबीआय कोर्टासमोर 10 वेळा जाऊन आलो, तुम्ही गेला? तारीख नाही बता. बघा, ही घोषणाच आमची आहे शिवसेनेची. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, ही घोषणा शिवसेनेची आहे. त्याला माहित नसेल त्या माणसाला.
नाही, पण ते म्हणतात की ही मस्करी केली गेली.
ही मस्करी नाही, हे आमचा दबाव.
पण मोदींनी मंदिर उभं केलं.
अहो, मोदी काहीच उभारू शकत नाही. मोदींनी देश विकण्याचंच काम करू शकतात. कुठे मंदिर, सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून मंदिर उभारलं आणि हजारो लाखो करसेवकांच्या बलिदानातून मंदिर उभारलेलं आहे. या गांडूंच्या सहकार्यानं नाही उभारलं, जे पळून गेले. उद्या ट्रम्पच्या व्हाईट हाऊसमध्ये घुसून ट्रम्पला फटकवलं तरी आश्चर्य वाटणार नाही. या देशात सुद्धा तेच घडणार. म्हणून मी वारंवार म्हणतोय की नरेंद्र मोदी 2025चा काळ पूर्ण करतील का, मला शंका वाटते. शिवसेनेनं अयोध्येचं आंदोलन केलं तेव्हाही ते कुठे नव्हते.
बाबरीच्या प्रकरणामध्ये शिवसेना आघाडीवर होती. मोदी कुठे होते हो? मोदी, अमित शाह कुठे होते अयोध्येच्या आंदोलनात? भूमिगत. हे कायम भूमिगत असतात. भूमिगत असतात म्हणजे कुठे ढोकला खात असतात? आम्हाला सांगा, तुम्ही कुठे होतात? माझ्यावर चार्जशीट आहे, तुमच्यावर आहे? मी सीबीआय कोर्टासमोर 10 वेळा जाऊन आलो, तुम्ही गेला? तारीख नाही बता. बघा, ही घोषणाच आमची आहे शिवसेनेची. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, ही घोषणा शिवसेनेची आहे. त्याला माहित नसेल त्या माणसाला.
नाही, पण ते म्हणतायत की ही मस्करी केली गेली.
ही मस्करी नाही, हे आमचा दबाव.
पण मोदींनी मंदिर उभं केलं.
अहो, मोदी काहीच उभारू शकत नाही. मोदींनी देश विकण्याचंच काम करू शकतात. कुठे मंदिर? सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून मंदिर उभारलं आणि हजारो लाखो करसेवकांच्या बलिदानातून मंदिर उभारलेलं आहे. या गांडूंच्या सहकार्यानं नाही उभारले, जे पळून गेले.